सारखं सारखं तेच नको. आता मी लास्टचं सांगणार आहे की का आले नाही सासू सासरे, किंवा मी त्यांना बोलवलंच नाही आहे का, त्यांना कधी बोलवतच नाही का. तर रोज रोज किंवा सारखं सारखं त्या प्रश्नाचं उत्तर देण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळं पूर्ण बघा. ज्यांना कोणाला हा प्रश्न पडला असेल ना त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला कारण समजेल की का बोलवत नाही किंवा ते का येत नाही आहेत, आमची भांडणं आहेत काही, ह्याच्यात तुम्हाला म्हणजे सगळंच भेटून जाईल. त्यामुळे तेच तेच कमेंट नका करू सारखं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांना स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त म्हणजे आणि आनंदात असाल. तर देवपूजा वगैरे झाली माझी आणि मी एकटीच आहे आता. सोनू तिचे पप्पा गेलेत बाहेर, कारण सोनूला आलाय ताप. म्हणजे तीन चार दिवस झाला असेल. आम्ही दवाखान्यात पण गेलो होतो. डॉक्टरांनी पाच दिवसाचं कोर्स सांगितलं आहे औषधांचा. जर नाही फरक पडला तर मग बघू म्हणले टेस्ट वगैरे करावं लागतील, कारण आता व्हायरल व्हायरस काहीतरी सुरू आहे, माहीत नाही मला. त्यासाठी झाले तिचा ताप तर गेला या, ताप ये नाही, पण ती नाराज नाराज वाटते, बाकी दुसरं काही नाही आहे. पण तरी पण उद्या एकदा डॉक्टरकडे जाऊन येणार आहे की काय अजून काय असेल तर कसं सावधान राहिलेलं बरं, कारण काय कधी घडेल काही सांगता येणार नाही. त्यांची याची वाट बघते मी. ते स्वयंपाक तिकडे बनवायचा सुरूच आहे माझा. म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया, कारण दोन तीन दिवस झालं काही व्हिडिओ नाही आहे. दोन तीन दिवस मी बघत पण नाही आहे वाय टीमध्ये जाऊन किंवा यूट्यूबमध्ये. माझं किती दिवस झालं व्हिडिओ नाही गेला, काही नाही येते. कारण एकतर ती आजार आहे, त्यामुळं थोडं तिलाच बघावं लागतं. तिला जेवण, औषधं, झोपवणं, परत माझी कामं, ह्यातच माझा दिवस कसा जातो आहे मलाच कळत नाही. जास्त करून मोबाईल बघतच नाही, ना इन्स्टा ना यूट्यूब ना काहीच नाही. तर चला मेन मुद्द्यावर येते. जे की माझा बर्थडे झाला ना, त्याला कमेंट होत्या, म्हणजे त्यालाच नाही दुसऱ्या पण जसं जसं व्हिडिओ अपलोड करत गेले त्याला पण कमेंट एकच आहे जे की सारखं तीच कमेंट करते. म्हणलं चला त्याचा रिप्लाय देऊन टाकावा की माझ्या बड्डेला मी माझ्या मम्मीला बोलवलं, माझ्या भावाला बोलवलं, पण माझ्या घरच्यांना म्हणजे सासरच्यांना कोणालाच नाही बोलवलं. आता ह्याच्यावर मी हसून उत्तर देऊ का रडून उत्तर देऊ मलाच कळत नाही. मी काय कुकुलं बाळ आहे का की माझ्या बड्डेला माझ्या घरच्यांनी यायलाच पाहिजे म्हणून, असं काहीच नाही आहे. तर उगाच काय पण त्यांना बोलवलं आणि ह्यांना बोलवलं नाही, त्यांना जवळ धरते आणि ह्यांना जवळ धरत नाही. काय बोलावं, किती म्हणजे कुठल्या पातळीपर्यंत ट्रोल करावं काही कळतच नाही या. काय कमेंट करायची म्हणून ती कमेंट करायची असं चाललं आहे. तर पहिली गोष्ट सांगते, लग्नाला माझ्या पाच सहा वर्ष झाले, त्यात माझा पहिला बड्डे झाला आहे साजरा, जे की इथं म्हणजे जर आता आम्ही तिकडं असतो म्हणजे सासरे असतो, सगळ्यांसोबत राहत असतो ना, तर तिथं माझा बड्डे कधी साजरा झाला नसता. कारण आमच्या घरात बड्डे फिड्डे तसला प्रकार आवडत नाही. बारक्या पोरांचं जरी घालायचं म्हणलं तरी आमच्या काळात नव्हता सण, काय त्याच्यापाशी हाया असं म्हणलं जातं. मग माझं घातल्यानंतर ना मला किती बोललं गेलं असतं ह्याचा विचार तुम्हीच करा.
तर मला काही नाही आहे की मी म्हणत पण नव्हती माझा बड्डे घालायचा. आणि मेन गोष्ट माझ्या नवऱ्याने माझा बड्डे घातलाच नाही आहे. माझ्या मम्मीनंच केक आणायला पैसे दिलेलं, म्हणजे किती लवकर गेली, तिला थांबायचं होतं पण घरनं फोन येत होतं पप्पांचं, त्यामुळं नाहीतर ती थांबली असती. आणि पैसे केक आणायला मम्मीने दिलेलं म्हणूनसाठी केक आणला, बाकी दुसरं काही नाही आहे की माझ्या नवऱ्याने केक आणला आणि मी ह्यांच्यासाठी एवढं तेवढं जेवण केलं आणि ह्यांच्यासाठी नाही केलं. तर पोळ्याचा स्वयंपाक पण मम्मी तिकडूनच डाळ गूळ तिकडूनच घेऊन आली होती. मला खायचं, मला खाऊ वाटल्या होत्या आणि मला माझ्याचं खाऊ वाटत नव्हतं, म्हणूनसाठी ती माझ्यासाठी खास आली होती की मला पोळ्या खाऊ वाटलेल्या म्हणूनसाठी. बाकी तिचं काही नव्हतं की बड्डेला यायचं. म्हणलं मग ये बड्डेलाच आपण करूया, पण म्हणले नाही जमणार, आदल्या दिवशी येते दुसऱ्या दिवशी जाते, कारण तिथं पण सगळी कामं अडून नडून राहते ती, त्यामुळं. आणि मटण आणलं आणि हे एक गोष्ट सगळ्यात आधी सांगते, माझी मम्मी आली तर माझ्या मम्मीला व्हिडिओमध्ये यायला आवडतं म्हणून मी शूट करते. माझे सासू सासरा आले ना तर त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला किंवा त्यांच्यासाठी नकोच असतं, त्यामुळे मी ते आले तर व्हिडिओ शूट करत नाही. एकदा ते आले होते, सोनूसोबत खेळायचं चाललं होतं, त्यांचं लक्ष नव्हतं म्हणून तो छोटासा व्हिडिओ घेतला होता. जर त्यांना सांगून घेतला असतं तर ते नाहीच म्हणलं असतं, म्हणून ते नकळत घेतलेला. आणि त्यांना नाही आवडत, ते येतात पण जातात पण, पण कधी मी व्हिडिओ घेत नाही. आणि माझी मम्मी महिन्यातनं, दोन महिन्यातनं, तीन महिन्यातनं येते. आता लास्ट टाईम कधी आलेली माहिती आहे का, तीन चार महिने झालं असतील मला वाटते, जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं मागचं, म्हणजे खाली जाऊन ब्लॉग बघा, तेव्हा आले. तिने एक दिवस सोनूला सोडायसाठी आलेली आणि घराच्या पूजेची खरेदी करायसाठी, तर तेव्हा ती राहिली पण नव्हती, लगेच निघून गेली. म्हणजे दहा पंधरा मिनटं बसली, पाणी पिले आणि सोनूला ठेवलं आणि सामान खरेदी केलं आणि ती निघून गेली, एवढंच. बाकी जास्त काही ती पण येत नाही. भाऊ येतो, हप्ता वगैरे भरायचा असतात त्याच्या फोनचं वगैरे, त्यामुळे तो येतो जातो. आणि त्याला पण व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून तो आला तरी पण मी व्हिडिओ शूट करत नाही. मम्मी आली तरच करते, पप्पांना पण नाही आवडत, प-, पप्पासोबत पण मी व्हिडिओ शूट करत नाही, असं काम आहे. तर असं नाही आहे की त्यांना बोलवलं नाही काय नाही. तर सोनूचा बड्डे असतं तर ऑफकोर्स त्यांना बोलवलंच असतं आणि त्यांना यावंच लागलं असतं. पण असं आहे की सांगून पण ती येत नाही. आता तिथं होतो ना सोनूचा बड्डे आम्ही तिकडे घातलेला, म्हणजे ह्या वेळेचा नाही, मागच्या वर मागच्या वेळेचा. तर बड्डे दिवशी ते निघून गेले होते, बड्डेला थांबलं पण नव्हतं. माझे मामा मामी मम्मी सगळे आले, पण घरातले तेच नव्हते, म्हणजे त्यांना हे सगळं नाही आवडत, तर ते कशाला माझ्या बड्डेला येतील ना. आणि घालायचंच नव्हतं, मम्मीने केक दिला, सॉरी केकला पैसे दिलं होतं म्हणून साठी घातला, बाकी दुसरं काही नव्हतं. आणि मला काय वाटत नाही त्या बड्डेचं बिड्डेचं, पण होतो सोनू पणची इच्छा होती, कारण सोनूला ह्या वेळेस जास्त कळत होतं बड्डे म्हणजे काय, मम्मीचा बड्डे आहे, त्यामुळं मग मम्मीनं फोर्स केलेला, पैसे दिला म्हणून घातला, नाही तर पदरच्या पैशानंतर आम्ही कधी घातला नव्हता. भले तो दोनशे अडीचशेचा केक असला तरी पण आणला नसता, कारण माझ्या नवऱ्याला पण ते बड्डे बिड्डे अजिबात नाही आवडत.
बस आता तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल की असं नाही आहे की त्यांना बोलवलं नाही आणि मी काय लहान नाही आहे की त्यांनी यायलाच पाहिजे होतं. तिकडे पण कामं असते ती. इरीवारी जरी ती इथं आले ना, दवाखान्यात येतात, त्यांना म्हणलं ना घरी या, तरी पण ती येत नाही. ते म्हणतात की मला काम आहे, घरी शरडं विरडं आहे, ते मग जावं लागतं त्यांना. आले तरी म्हणजे जास्त करून ते येतच नाही, आले तरी पण येतात, चहा पाणी जेवणं झाले का लगेच निघून जातात. राहण्याचं बिण्याचं तर कधी त्यांचं होतच नाही. आणि ते आल्यानंतर व्हिडिओ करणं लांब, मी तर फोन पण हातात घेत नाही, कारण फोन घेतला तरी त्यांचं पित्त उसळतं. असं काम आहे. उगाच काही पण बोलत जाऊ नका. पुढच्याची मनस्थिती किंवा पुढच्याची मजबुरी समजून घेत जा, एवढं सांगेन. बस झालं. तर चला आता स्वयंपाकाला लागते मी. मग काय झालं माहिती आहे का, त्या व्हिडिओला कमेंट होती, मी इग्नोर केली. नंतर त्या तिला वाट त्यांना वाटलं की ती होती का तो होतो माहीत नाही, पण ती कमेंट त्यांना वाटलं मी वाचली नाही, बघितली नाही, म्हणून तिने दुस ती कमेंट डिलीट करून दुसऱ्या व्हिडिओला केली. त्या पण मी सगळ्या कमेंट वाचते, भले रिप्लाय नाही दिला तरी असं नाही, कमेंट वाचत असते मी. त्यांना वाटलं की वाचत नाही वाचत नाही, म्हणून त्यांनी खालचे सगळ्या व्हिडिओच्या कमेंट डिलीट केल्या. आणि मी जसे जसे व्हिडिओ पोस्ट करत गेले त्या व्हिडिओला त्यांच्या कमेंट येत होत्या. आता काय माहिती हा व्हिडिओ बघितल्यानंतर बहुतेक ती कमेंट डिलीट पण होईल, कारण त्या जर मी जास्त करून त्या काय म्हणते ते आयडिया आहे ना, त्याला काही लेडीजचं पण नाव नाही आहे, जेंट्सचं पण नाव नाही आहे. मी त्याच कमेंटला जास्त करून रिप्लाय देत असते जसं व्हिडिओ बनवून, तर ती कमेंट ते डिलीट करत असतं का काय माहिती, त्यांची त्यांनाच माहिती आता. तर चला जाऊ द्या. आणि अजून तुमचं आहे की रूम वगैरे चेंज चेंज का केली नाही असं तसं लय प्रश्न आहे. तर त्याच्यावर क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग शूट करेल लवकरच, जसं लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करेल, उद्याच करेन आणि लगेच अपलोड करून टाकेन. कारण प्रश्न इतका आहे ना, लय प्रश्न पडला तुम्हाला भयंकर. आणि एक प्रश्न जर आहे की ते स्वतःचं घर घेतलं आहे का आणि कितीला घेतलं, कसं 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 लय काय काय काय, तर त्याच्यावर तो वेगळा ब्लॉग असेल, त्याचं उत्तर तुम्हाला माझे नवरोबा देतील. म्हणजे माझ्या परीनं उत्तर देण्याचा म्हणजे उत्तर आहे ना ते मी देईल, ते त्यांचे ते देतील, कारण ते त्यांचं आहे, त्यांचे ते बघून घेतील. तर चला बाय बाय. माझं बडबड काय संपणार नाही आहे, ते येस तोपर्यंत मी जेवण बनवून घेतेस. चला बाय बाय. कमेंटचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल आता. बाय.